आणखी किती आदिवासींचा बळी घेणार? सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या पोपटखेड धरण परिसरातील गावकऱ्यांचा हा संतप्त सवाल आहे. लघु पाटबंधारे विभागाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे पोपटखेड प्रकल्प आज धोक्याचा खेळ बनला आहे. गावकऱ्यांनी धरणाच्या भिंतीवरील साफसफाईबाबत अनेकदा मागणी केली, पण अधिकारी मात्र झोपेतच असल्याचा आरोप ग्रामस्थ करीत आहेत. पोपटखेड प्रकल्पाच्या भयानक वास्तवावर एक नजर टाकूया.
सातपुड्याच्या रमणीय परिसरात वसलेलं पोपटखेड प्रकल्प पर्यटनासाठी ओळख असलेलं हे ठिकाण आज स्थानिक ग्रामस्थांसाठी मृत्यूचा सापळा ठरत आहे. दोन हजारच्या दशकात बांधण्यात आलेल्या या धरणाच्या भिंतीवर गेल्या वीस वर्षात एकदाही योग्य साफसफाई करण्यात आलेली नाही. स्थानिक ग्रामपंचायतीकडून आणि सरपंच गजेंद्र तायडे यांच्या मार्फत लघु पाटबंधारे विभागाला अनेकदा पत्रव्यवहार झाला, पण कार्यकारी अभियंत्यांनी पाठ फिरवल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थ करीत आहेत. धरणाच्या भिंतीवर आणि परिसरात मोठमोठी वटवृक्ष उगवली आहेत. या झुडपांमागे साप, विंचू, अजगर, बिबट्या आणि इतर हिंस्र प्राणी वावरत आहेत. गेल्या काही वर्षात अनेक आदिवासी नागरिक या प्राण्यांच्या हल्ल्याचे बळी ठरले आहेत. लहान मुलांना झोपेत साप चावल्याचीही अनेक प्रकरणं समोर आली आहेत. गावकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही, हे अधिक धोकादायक आहे. साफसफाईचे बिल मात्र दर पाच ते दहा वर्षांनी काढले जातं, पण प्रत्यक्षात काम मात्र शून्य. सरपंचांच्या मते झाडांच्या मुळामुळांमध्ये धरणाच्या भिंतीलाही धोका निर्माण झाला असून कधीही भिंत फुटण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत ग्रामस्थांनी साफसफाई तातडीने करण्यात यावी आणि गावकऱ्यांचे प्राण वाचवावेत अशी मागणी केली आहे. अन्यथा जन आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे.
की पोपटखेड धरणाच्या पाण्यालगत जे वृक्ष मोठमोठे आहेत ते दहा ते पंधरा वर्षापासून याचा पाठपुरावा ग्रामपंचायतने पण तिथं केलेला आहे उपअभियंताकडे, लघु पाटबंधारे विभागाशी. पण त्यांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोपटखेड गावाला जो लागलेला धरणाच्या कडेला जो झाडं आहेत ते पा पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मोठमोठे वृक्ष झालेले आहेत. ते काढण्याकरिता प नेहमी ग्रामपंचायत मी स्वतः व्यक्तिगत तिथं पाठपुरावा केलेला आहे, पण त्यावर शासनाकडून कोणतीही उपाययोजना होत नाही. म्हणण्याचा दृष्टिकोन असा आहे की पोपटखेड गावालगतच हा धरण एक तर झालेला आहे. पाण्याचा प्रवाह खूप मोठा असतो आणि इथं सर्वात जास्त सर्पदंश मी आमच्या एक एकलव्य बचाव पथकमधील एक मुलगा, तरुण मुलगा सर्पदंशाने वार वारला. म्हणण्याचा तात्पर्य इतकंच आहे की जे डॅमच्या कडेलगत आणि या डॅममध्ये जो काम आहे तो मातकाम आहे, मातीच्या मध्ये हा धरण बनलेला आहे आणि त्याच्या काठावर जे वट जे वृक्ष आहेत ते मोठमोठ्या प्रमाणात म्हणजे दहा वर्षापासून जवळपास मोठमोठे वृक्ष झालेले आहेत. या वृक्षावर पावसाळ्यात जंगलातून हा जो पाण्याचा प्रवाह येतो त्यामध्ये विंचू, साप, इंगळ्या, अजगर, मोठमोठे साप असे वाहून येत असतात आणि ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते त्यांचा जीव वाचवण्याकरिता ते जो वन्य प्राणी आहे ते सर्व या वृक्षांवर येऊन थांबतात. त्यामुळे गावालगत हा धरण असल्याकारणामुळे हेच साप वगैरे आमच्या गावातील गावातील नागरिकांच्या घरात प्रवेश करतात व त्यामुळे लोकांच्या जीवितहानीचा हा मोठा प्रश्न मोठा ऐरणीवर आहे. या संदर्भात फक्त माझी एकच शासनाला एक मागणी आहे की धरण हा पोपटखेड गावालगत असून आणि गावकऱ्यांच्या जीवितवाशी खेळण्याचा हा एक केविलवाणा प्रकार आहे. या संदर्भात शासनाने काही उपाययोजना करून तात्काळ पावसाळ्याच्या आधी या जो धरणाच्या काठालगतचे मोठमोठे वृक्ष आहेत त्यांची कटाई शासनाच्या निधीतून करावी, इतकी अपेक्षा गावकऱ्याच्या वतीनं मी करतो.
माझं नाव नितीन खाटके आहे. मी उपविभागीय अभियंता आहे आणि मी पोपटखेड धरणावर कार्यरत आहे. तर हे जे आहे धरण जेव्हा बांधून जवळपास वीस प वीस बावीस वर्ष झालेले आहे. त्याच्यानंतर काय असतं, ते धरण बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याला शासनाकडून निधी तसा येत नाही. त्याच्यामुळे आपण हे जे साफसफाईचं काम आहे यांत्रिकी विभागाकडून करतो आणि यांत्रिकी विभागाकडे आपण पाठपुरावा केलेला आहे. त्यांचे प त्यांना पत्र पण दिलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की सात आठ दिवसात ते मशीन त्यांची येणार आहे आणि ते मशीन आली की आपण ताबडतोब त्यांची दुरुस्ती आणि ते साफसफाई करून देऊ. त्यासंबंधी आम्ही त्या रस्त्याच्या बाजूनी प्रतिबंधक क्षेत्र म्हणून असा आम्ही एक बोर्ड लावलेला आहे आणि आमचे गार्ड आहे इथे, गार्ड पण आम्ही उपलब्ध केलेले आहे. त्यांना पण आम्ही वेळोवेळी सांगत राहतो की या लोकांना तुम्ही हटवा, म्हणजे त्यांची काळजी घ्या की त्या लोकांना हटवून टाका, असं आम्ही उपाययोजना इथे केलेल्या आहे. आता हे धरण क्षेत्र हे जलसंपदा विभागामध्ये मोडत आहे, मोडते. त्याच्यामुळे जर पीक आमच्या धरणांनी जर कोणाचं नुकसान झालं पिकाचं किंवा हे, तर हे आम्ही पीक नुकसान भरपाईची प्रोव्हिजन आमच्यामध्ये आहे. पण प्राण्यामध्ये जर समजा काही दंश वगैरे झाला तर तशी तरतूद या विभागामध्ये नाही.
ग्रामस्थांचा संताप आणि भीती योग्यच आहे. पोपटखेड प्रकल्पाची ही स्थिती बदलण्यासाठी सरकार आणि लघु पाटबंधारे विभागाने तात्काळ पावले उचललीच पाहिजेत, अन्यथा मोठ्या दुर्घटनेला जबाबदार कोण असेल हा प्रश्न कायमच राहील.